छत्तीस वर्षांच्या आंटीला लाईफ एन्जॉय करण्यासाठी जणू एक मुलगाच हवा होता तिला प्रचंड फेसबुकवर चॅटिंग करायची सवय होती प्रत्येकाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायची आणि आपलं चॅटिंग करत बसायची ही तिची नेहमीची सवय एकदा तिला पुनित नावाचा अतिशय देखणा मुलगा दिसला त्याला तिने फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली त्यानेही ती पटकन ॲक्सेप्ट केली आधी हाय बाय कुठे राहता काय करता या सगळ्या प्राथमिक चौकशा झाल्या छत्तीस वर्षांची प्रीती विवाहित होती सोळा वर्षांचा संसार दोन मुलंही असलेल्या प्रीतीचा सुखी संसार होता एक नववीत आणि एक पाचवी शिकणारी दोन्ही मुलंच होती नवरा अगदी आपलं दिवसभर रिक्षा चालवून चालवून राबून घर चालवणारा घरात सगळं प्रीतीचंच चा चालायचं चा। प्रीती ही संसाराला हातपार म्हणून कपड्याच्या दुकानात कामाला जायची त्या दिवशी तिने पुनितला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली पुनितने फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली आणि दिवस रात्र चॅटिंग सुरू झाली दुसऱ्या दिवशी पुनित आणि प्रीती अगदीच जवळच्या नात्याने बोलू लागले प्रीतीला पुनीतला भेटायचं होतं प्रीतीसारखी पुनीतला व्हिडिओ कॉल करायची म्हणजे फेसबुक फ्रेंड झाल्या झाल्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी एकमेकांचा फोन नंबरही दिलेला प्रीती पुनीतला कंटिन्यू फोन करायची अगदी पहिल्या दिवशी ओळख झाली दुसऱ्या दिवशी अगदी सलगीने चॅटिंग सुरू झाली एकमेकांचे फोनही नंबर दिले दिवस रात्र फक्त चॅटिंग आणि चॅटिंग भेटण्याचं वचनही घेतलं दोनच दिवसात फेसबुकवर ओळख झालेल्या आपल्यापेक्षा लहान तरुण पोराला भेटायला प्रीती गेली जाताना घरात सांगितलं मैत्रिणीच्या मुलीचा हळदीचा कार्यक्रम आहे नवऱ्यानेही कधी का कशाला अशी प्रश्न विचारलीच नाहीत तो नेहमी विचारायचाच नाही ने। कारण त्याला वाटायचं आपली बायको लय हुशार घरात अगदी टॉप टीप असते घर किती व्यवस्थित सांभाळते हुशार आहे भरपूर मित्र आहेत मी चाडाणीसारखा असतो त्यामुळेच ती आपल्यावर ही प्रीतीला कधीच बंधन घातलं नाही उलट त्याला बायकोचं खूप कौतुक वाटायचं तो नेहमी ती म्हणेल तसाच राहायचा ही भवानी म्हणावा की काय मूर्ख कुठली त्या अगदी कोवळ्या वयाच्या तरुणाला भेटायला जाते अगदी घरात फंक्शन आहे असं सांगून आहे तेवढं सोनं नाणं घालून त्या दोन दिवसाच्या ओळखीच्या पोराला भेटायला जाते थोडेफार पैसे सोबत घेऊन तोही तसा आतुरच होता भाड्याने न्यायच्या कारवर ड्रायव्हर होता त्याने मालकाकडून कार घेतली प्रीतीलाही गाडीत घेतलं आणि दिवसभर फिरत राहिले खाल्लं पिल्लं मजा केली एका लॉजवर गेले सगळं प्रकरण संपवलं पुढे संध्याकाळ झाली पुनीत प्रीतीला सोडायला प्रीतीच्या गावाकडे येत होता प्रीती पुनितची सारखी गळ्यात पडायची सारखी त्याला मिठी मारते अशी हरकत करायची आणि तिने घरी नको आपण पुन्हा कुठेतरी एकांतात जाण्याचा हट्ट धरला पुनीतला कंटाळ आलेला तर नको आता तू घरी जा पुन्हा कधीतरी भेटू म्हणून रिक्वेस्ट करत होता पण प्रीतीच्या अंगात असं काय संचारलेलं माहिती नाही ते ऐकायलाच तयार नव्हती परत त्याने गाडी जंगलाच्या दिशेने वळवली निर्जन स्थळी नेलं तिथं बरचसं काही घडल्यानंतर आता पुनीतला कंटाळा आलेला पण ही प्रीती याला चिकटायचं काय सोडत नव्हती पुणितने नकार दिला आणि प्रीतीने पुरुषत्वावरून काहीतरी एक वाईट शिवी दिली पुनितला प्रचंड राग आला आणि त्याने प्रीतीला त्याच क्षणी एक जोरदार काना काढलं प्रीती खाली कोसळली बेशुद्ध झाली पुनीतला वाटलं ही संपली त्याने तिच्या अंगावरचे सगळे दागिने काढून घेतले पर्स मधले पैसेही घेतले आणि डोक्यात दगड घातला कारण बेशुद्ध असलेली प्रीती पुन्हा जाऊन कुणाला तरी सांगेल आणि कंप्लेट करेल या भीतीने त्याने प्रीतीला कायमच संपवलं पुनीतने प्रीतीला सांगितलेलं माझी परिस्थिती हालाकीची आहे आणि नीच वासने भरलेली प्रीती चैनी करायला पैसेही स्वतःच घेऊन आलेले दागिने काढून घेतल्याच्या नंतर प्रीतीच्या मृतदेहाला गाडीत टाकलं आणि आपल्या शेतावर आणून तिथं घाबरलेल्या पुनीतला काही सुचे ना त्याने एक दोन नारळाच्या फांद्या कशाबशा झाकल्या आणि तिथून तो निघून गेला इकडे प्रीतीचा नवरा बायकोची वाट बघून बघून फोन करत होता त्यालाही काही सुचेना प्रीती गेली तरी कुठे अखेर गाडीत ठेवलेला फोन सारखं वाजत असल्याने पुनीतने फोन उचलला आणि सांगितलं हा कुणाचा फोन आहे माहिती नाही कोणतरी एक बाई भाड्या गाडीत होत्या त्या जाताना मोबाईल गाडीतच विसरून गेल्यात सहा हजार भाडंही दिलं पण मोबाईल विसरल्या तेव्हा प्रीतीच्या नवऱ्याने रिक्वेस्ट केली की प्लीज तुम्हीच आणून द्या मला कुठे येऊ कळणार नाही पुनीत दुसऱ्या दिवशी प्रीतीचा फोन द्यायला तिच्या नवऱ्याकडे आला प्रीतीच्या नवऱ्याने प्रीती, प्रीती हरवल्याची केस आधीच नोंदवलेली प्रीतीचा मोबाईल सापडलेल्या पुनीतलाही पोलीस स्टेशनमध्ये नेलं ओळख ना पाळख पाहुणाना पै आपल्यावर कसा संशय येईल असं वाटणाऱ्या पोलिसांनी अनेक प्रश्न आणि पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर पुनीतने गुन्हा कबूल केला आणि संपूर्ण घटनाक्रम सांगितला पुनीतला जेवढे लोक शिव्या घालतात त्याच्याही पेक्षा जास्त ह्या दळभद्र्या प्रीतीला शिवा देत आहेत छत्तीस वर्षांची आंटी भरलेला संसार सोडून शरीराच्या वासनेसाठी तेवीस वर्षांच्या मुलाच्या मागे गेली आणि माती होऊन आली मैत्रिणी फेसबुक इंस्टा हे फक्त टाइमपास आहेत जपून राहा तीन दिवसात प्रेम करणारा कळला राबून राबून हाड मोरणारा नवरा कधीच कळला नाही प्रीती तू कलंक आहेस बाईच्या जातीला